जेव्हा लहान मुलं एकत्र असतात ना दोन, तेव्हा आईला खूप दिवसभर कंटाळा येतो, इवन कामही काही फास्ट होत नाही. करायचं काय, तर काय करायचं, आपण जे काम करतो ना त्या कामामध्ये ना आपल्या मुलांना ॲड करून घ्यायचं. त्यांना थोडंसं सांगायचं की तुम्ही पण कपड्याची घड्या घाला, तुम्ही पण कपडे उन्हात घाला किंवा ते काढून आणायचं, आपल्यासोबत कपड्याची घडी घालायची त्यांना घ्यायची. याने काय होतं, मुलंही शांत बसतात आणि आपलं कामही पूर्ण छान असं फास्टमध्ये होतं आणि मुलांनाही थोडंसं एन्जॉयमेंट मिळतो कपड्यामध्ये खेळायला. आणि सगळ्या मुलांना कपड्यांमध्ये खेळायला ना खूप आनंद मिळतो, का माहीत नाही. आमची आरवी तरी ना कपड्यांच्या घड्या घालणे असू दे किंवा उन्हात घालणे असू दे, तिला खूप आवडतं. उन्हात घातलेले कपडेही न चुकता ती टाईमवर आणते. एक कधी कधी माझ्या लक्षात पण नसतं की कपडे काढायचे राहिले तर म्हणते, ए मम्मा आपली कपडे काढायचे राहिले आपण जाऊन घेऊन येऊया का? आणि कपड्यांच्या घड्या घातल्या जरी दिसली विस्करेल कपडे तरी म्हणते, मम्मा कपड्यांच्या पण घड्या घालायच्या, चला पटकन. म्हणून लहान मुलांना एकत्र जर सांभाळायचं असेल तर तुम्ही आपल्या कामामध्ये त्यांना ॲड करून घ्या. याच्यामुळे ना मुलांनाही चांगली सवय लागते आणि त्यांनाही कामाची चांगली सवय लागते आणि मुलंही शांत बसतात आणि आपलं प्रत्येक काम एक कमी वेळेमध्ये होतं, पटकन होतं आणि आईची चिडचिडही होत नाही. आरवी, तू किती घड्या घातल्यास मग कपड्यांच्या? दाखव मला, मोजून दाखव पटकन. तुला मोजायला शिकवले ना मी? हा, मोजती.
2,
1 2, ओके, 3 4, ओके.
1, 2, 1, 4.
हां, याने काय होतं, लहान मुलांना थोडं शिकण्याचं पण संधी मिळते, एकत्र पण शिकू शकतो आपण. 1 2 तिला पण शिकवू शकता.
बाबा आपण
आणि कलर मुलांना सांगायचे की कोणता कलर कुठला आहे, कसं ओळखायला शिकवायचं मुलांना, ह्याच्यातूनच मुलांचं शिक्षण मोठ्या प्रमाणे होतं. भैया, हा कुठला कलर आहे? Green colour, right. White colour कुठे आहे भैयू? यात मला व्हाईट कलर दाखव, कुठे आहे तुझा? तुला माहिती ना व्हाईट कलर कुठे आहे? तुला माहिती आहे व्हाईट कलर? नाही? अरे तू सांग व्हाईट कलर कुठे आहे? Okay, green colour, blue colour कुठे आहे? ब्लू कलर, ब्लू कलर कुठे? ब्लू, हा राईट, ब्लू कलर. आणि कोणता कलर? ब्लॅक कलर कुठे आहे आपला? Okay, red colour, red colour कुठे आहे? मुलांना असंच रोज रोज शिकवायचे कलर्स, त्यांना येऊ दे अगर न येऊ दे, हळूहळू ती शिकतातच. भैयू, तुला ब्लॅक कलर माहिती आहे का रे? ब्लॅक कलर कुठे आहे बघू? आयो, आमच्या रोजाला फक्त ब्लॅक कलरच येतोय, तो आता फक्त ब्लॅक कलर शिकलाय. व्हाईट कलर माहिती तुला कुठे आहे? व्हाईट कलर, व्हाईट कलर नाही माहिती तुला? व्हाईट कलर, रेड कलर माहिती आहे
Red color.
तुला? रेड कलर नाही आठवत? हे बघ, हा व्हाईट कलर आहे. व्हाईट म्हणजे पांढरा.
व्हाईट कलर आहे ना?
White color.
White colour. आणि हे बघ, हा कोणता कलर आहे? हा ग्रीन कलर आहे.
Green color.
कुठला कलर आहे? Green colour.
Green color.
okay. आणि हा कोणता आहे?
Yellow color.
Right Aarvi. हा कोणता कलर आहे? येलो कलर आहे.
Yellow color.
असंच मुलांना तुम्ही सोबत बसून आपल्या मुलांना कलरही शिकू शकता आणि Counting शिकू शकता आणि आपलंही काम होतं आणि मुलांचंही काम चांगलं होतं. आणि त्यांची पॅन्ट घ्यायची, अशी ठेवायची तिला. ओके. आणि काय करायचं, ही असं उचलून आहे ना असं ठेवायचं. तू कर बघू. ओके, ही पॅन्ट ठेवली आरवीनं. Okay, good girl. अशी पॅन्ट ठेवायची, नंतर काय करायचं, अगं असं करायचं, असं फोल्डिंग करायचं. कर बघू फोल्ड. फोल्ड म्हणजे काय? घडी घालणे. ओके, फोल्डिंग केलेलं आहे. ए गुड, आरवीला जमलं आमच्या. भैया तुझं काय चाललंय? तुला काय येते का नाही? तू काय शिकणार आहे का नाही? तू पण शिकणार आहे? बरोबर कर बघू तू. ए ते दीदीचं आहे ते, दुसरं घे ना तू. हे तुला घे, तू कर बघू ह्याचं. तू हे तुला घे, तू ह्याचं कर. ते दीदीचं आहे आपल्या. कर बघू आरवी आहे तर कर बघू तू, घडी घाल बघू त्याची. कर बघू आणि एकदा. आमच्या आरवी कशी कपड्याची घड्या घालते. आहा, ओके, ठेवा इथे.